नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी परिसरात भव्य मोफत रोगनिदान शिबिर संपन्न. माजी मंत्री राजकुमार बडोले आणि मित्र परिवाराद्वारा आयोजित करण्यात आले होते भव्य मोफत रोगनिदान शिबिर. माजी मंत्री राजकुमार बडोले आणि मित्र परिवाराद्वारा आयोजित करण्यात आले होते शिबिर. शिबिरात सर्व प्रकारच्या रोगांवर डॉक्टर्सद्वारे रोगांचे निदान. अशा प्रकारचे रोगनिदान शिबिर आयोजित व्हावे, नागरिकांची मागणी. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील HNT junior college येथे माजी मंत्री राजकुमार बडोले आणि मित्र परिवाराद्वारा भव्य रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, अस्थिरोग, मानसिक रोग, मेंदूरोग, नाक, कान, घसा, नेत्ररोग, बालरोग आणि स्त्रीरोग इत्यादी गोंदिया जिल्ह्यातील आणि परिसरातील नागरिकांना एकाच ठिकाणी आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध होऊन त्यांना असणाऱ्या आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी आणि आजारांपासून तपासणी करून त्या रोगांचे योग्य निदान झाल्यास त्यांना मदत करून ऑपरेशनच्या संधी उपलब्ध करण्यासाठी या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये सर्वच प्रकारच्या आरोग्यावर उपाययोजना आणि तपासणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. अशा प्रकारचे आयोजन आरोग्य शिबिरे परिसरात व्हावे असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला, जेणेकरून अशा सर्वच प्रकारच्या रोगनिदान शिबिरामुळे सर्वसामान्य लोकांना याचा आर्थिक लाभ व्हावा आणि मार्गदर्शन व्हावे असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आज सडक अर्जुनी या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं नियोजन राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्यातर्फे ठेवलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये नागपूर येथील AIIMS hospital, government medical college hospital, Hope hospital, Asha hospital, Mahatme eye bank, त्याचबरोबर government medical college Gondia, JB doctor BJ hospital, त्याच्यानंतर डॉक्टर गुप्ताज हॉस्पिटल, आयुष्य हॉस्पिटल अशा असंख्य हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आलेली आहेत. आणि या ठिकाणी कॅन्सर, हार्ट, नाक, कान, घसा, त्याच्यानंतर स्त्रीरोग, बालरोग, नेत्र तपासणी, चर्मरोग, आर्थोपेडिक्स, दंतरोग या सगळ्या रोगांवर या ठिकाणी निदान आणि त्यांचं उपचार या ठिकाणी करण्यासाठी ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे तिच्या बाबतीमध्ये पण या ठिकाणी बऱ्यापैकी मार्गदर्शन होईल आणि जे या ठिकाणी रुग्ण भेटतील त्या रुग्णांना पुढच्या उपचारासाठी पण आपल्याला न्यायचं आहे आणि त्याच्यामुळे या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून या भागातील ग्रामीण भागातील जे असंख्य रुग्ण आहेत त्या रुग्णांना याचा फायदा मिळावा या दृष्टीनं या महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मला आशा आहे की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांना लोकांना फायदा होईल अशी मला आशा आहे. मोफत त्यांचा उपचार करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सगळ्या सोयी करण्यात आलेली आहे.
आज मग कानाच्या प्रॉब्लेमसाठी या शिबिरमध्ये आलेली आहे. माझं कान खूप दुखत आहे आणि सुसू पण करतात, त्यासाठी मी या शिबिरमध्ये लाभ घेण्यासाठी आलेली आहे.
औषध
तर औषधी हो मिळाल्या सर.
काय त्रास होता तुला?
मला छातीचा त्रास आहे थोडासा, छातीमध्ये दुखत आहे म्हणून ECG वगैरे केलो मी.
तर दवाई भेटली का इथून आता?
दवाई हो, एक गोळी भेटली ना फक्त.
भेटली का? कसं आहे शिबिराचं आयोजन, चांगलं आहे का?
चांगला आहे, चांगला आहे.
नागरिकांना लाभ होतो याच्या माध्यमातून?
हो, या शिबिराचा चांगला उपयोग आहे, आम्हाला दवाई पाणी भेटले. शिबिर समोर व्हायला पाहिजे.